प्रेम कधी कुठे कसं सापडेल सांगता येत नाही, ही ओळ आपण अनेकदा ऐकली असेल. पण जेव्हा हे प्रेम एका मोठ्या सेलिब्रिटीच्या आयुष्यात येतं तेव्हा ते चर्चेचा विषय ठरतं. त्यात जर सेलिब्रिटी आमिर खान सारखा सुपरस्टार असेल तर ही चर्चा आणखीनच रंगतदार होते. बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट, अभिनयाचा बादशहा आणि दोनदा लग्न झालेला आमिर खान वयाच्या साठाव्या वर्षी त्याने एका नवीन प्रेमकथेचा आरंभ केला आहे. नुकत्याच झालेल्या वाढदिवसाच्या पत्रकार परिषदेत त्याने आपल्या नव्या रिलेशनशिपची उघडपणे कबुली दिली आणि संपूर्ण इंडस्ट्रीमध्ये खळबळ माजली. त्याने सांगितलं की तो अठरा महिन्यांपासून एका विशेष व्यक्तीसोबत आहे आणि तिचं नाव आहे गौरी स्प्रॅट. आमिरनं पत्रकार परिषदेत आपल्या नवीन प्रेयसीची ओळख करून दिली आणि लगान चित्रपटाचा संदर्भ घेत भुवनला त्याची गौरी सापडली आहे असं सांगितलं. त्याने इतक्यावरच न थांबता राजा को रानी से प्यार हो गया हे गाणं देखील गायलं. पण गौरी नेमकी कोण आहे? गौरी स्प्रॅट ही बँगलोर मधील एक व्यावसायिक महिला आहे. तिच्या आईचं तिथे एक सलून आहे आणि ती संपूर्ण आयुष्यभर त्या शहरात राहिली आहे. विशेष म्हणजे आमिर खान आणि गौरी एकमेकांना पंचवीस वर्षापासून ओळखतात, पण त्यांची खरी भेट दीड वर्षांपूर्वी झाली. गौरी काही कामासाठी मुंबईत आली होती आणि दोघांची अचानक भेट झाली. मग ओळख, गप्पा आणि शेवटी प्रेम. आमिर खानचं वैवाहिक आयुष्य बऱ्याच चढ उतारांनी भरलेलं आहे. त्याने पहिलं लग्न रीना दत्ताशी केलं, पण सोळा वर्षांनी घटस्फोट घेतला. त्यानंतर किरण राव सोबत लग्न झालं, पण दोन हजार एकवीस मध्ये तेही संपलं. मात्र किरण आणि आमिर अजूनही चांगले मित्र आहेत आणि त्यांचा मुलगा आझाद यांचं ते एकत्र संगोपन करत आहेत. गौरी सोबतच्या नात्याबद्दल बोलताना आमिर म्हणतो, गौरी सोबत मला शांतता अनुभवायला मिळते. गौरीलाही सहा वर्षाचा मुलगा आहे, जो खूप हुशार असल्याचं आमिरने सांगितलं. विशेष म्हणजे आमिरच्या कुटुंबानंही गौरीचं आनंदात स्वागत केलं आहे. वयाच्या साठव्या वर्षी लग्न करण्याचा विचार आमिर करतोय का या प्रश्नावर त्याने मिश्किल हसत उत्तर दिलं, माझ्या मुलांना याबाबत काही हरकत नाही आणि माझे माझ्या आधीच्या पत्नीशी चांगले संबंध आहेत, त्यामुळे आयुष्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन सकारात्मक आहे. गौरी सध्या आमिर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करत आहे, त्यामुळे दोघे अधिक वेळ एकत्र घालवतात आणि मीडिया आणि चाहत्यांच्या नजरा आता त्यांच्या पुढील प्रत्येक हालचालींकडे लागून राहत आहेत. प्रेम कोणत्या वयात, कोणत्या परिस्थितीत आणि कधी येईल हे कुणालाच सांगता येत नाही. पण साठव्या वर्षीही जर आमिर खानला त्याची गौरी सापडू शकते तर प्रेमाचा जादुई प्रवास कधीही सुरू होऊ शकतो, नाही का? अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.